नमस्कार भैरसिकहो, आज मी घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक सत्य आणि अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. त्याआधी एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे असे सत्य अनुभव आणि थरारक bhaykatha मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न दवडता आजच्या या भयानक आणि चित्तथरारक अशा सत्य अनुभवाला सुरुवात करूया. गावाचं नाव होतं शिरवडे. डोंगराच्या कुशीत वसलेलं, झाडाझुडपांनी भरलेलं आणि दुपारीसुद्धा काही ठिकाणी सावली न संपणारं. तर हिवाळ्याच्या दिवसातली ती रात्र होती. बोचरी थंडी, आकाश निरभ्र आणि चंद्राचा मंद उजेड सर्वत्र शेतात पसरलेला होता. गावातल्या रस्त्यावर किड्यांचा किरकिराट आणि दुरून कुत्र्यांचा भुंकण्याचे आवाज येत होते. त्या रात्री मी, माझे बाबा आणि माझे आजोबा तिघही कापसाने भरलेल्या बैलगाड्या घेऊन शहराकडे निघालो होतो. दिवसभर शेतातले कामं उरकून आम्ही जेवण वगैरे करून रात्री दहाच्या तशात निघालो. गाडीला दोन पांढरे शुभ्र बैल जोडलेले, नंदी आणि भवानी हे दोघं आमच्या घरचा अभिमानच होते. गावातून बाहेर पडताना आमच्या मागे अजून दोन बैलगाड्या येत होत्या, सखाराम भाऊ आणि गणू यांच्या. एकामागे एक तीन बैलगाड्या निघाल्या होत्या. आमच्या गावापासून शहर जवळपास वीस मैलावर होतं. सुरुवातीला सगळं काही ठीक चाललं होतं. थंडगार वारा सुटला होता, दूरवर पसरलेले शेतं आणि चंद्रप्रकाशात पांढरं झळकणारा कापूस, सगळं काही जणू एखाद्या स्वप्नासारखंच भासत होतं. पण जसं जसं आम्ही देवळाच्या वळणावरून पुढे आलो तसं तसं वातावरण हळूवार जड जाणवू लागलं. कुठेतरी दूरवर घुबडं ओरडत होती. वाऱ्याने सुक्या झाडांची पानं हळूवार सळसळू लागली. मी गाडीत बसलो होतो. माझे बाबा पुढे गाडी चालवत होते आणि माझे आजोबा त्यांच्या बाजूला तेलाचा कंदील धरून बसले होते. तेवढ्यात अचानक आजोबांनी कुजबूज केली, गण्या, हे बघ, त्या रस्त्यावर कोणीतरी दिसतंय का तुला? मी हळूवार पुढे पाहिलं. दूर रस्त्याच्या मधोमध एक पांढरी आकृती उभी होती. सुरुवातीला मला वाटलं कोणीतरी बाई असेल, कदाचित रात्री घराकडे चालली असेल. पण जसं जसं आम्ही जवळ गेलो तसं तसं आमच्या अंगावर काटे आले. कारण ती बाई तर होतीच, पण तिचं डोकंच नव्हतं. तिचं पांढरं शुभ्र लुगडं थंड वाऱ्यात हलत होतं आणि तिचे हातपाय छातीशी घट्ट चिटकलेले. बैलही अचानक थांबले. नंदी आणि भवानी दोघंही फुफाटे टाकत मागे सरकले. बाबा जोरात ओरडले, अरे बापरे, काय झालं रे? त्यावर आजोबा म्हणाले, अरे पुढं बघ ना. मी खडखडून उठलो. ती बाई अजूनही तिथेच उभी होती, जणू ती आमच्याकडेच पाहत असावी. पण तिचा चेहराच नव्हता. आमच्या मागच्या दोन बैलगाड्याही आता थांबल्या होत्या. सगळीकडे नीरव शांतता पसरली. फक्त वाऱ्याच्या घोंगावण्याचा आवाज आणि बैलांचा श्वास. आजोबांनी कंदील उचलला आणि जोरात म्हणाले, देवाचं नाव घ्या आणि घाबरू नका. पण कंदील उचलताच वाऱ्याचा झोत आला आणि कंदील विझला. सर्वत्र आता पुन्हा अंधार दाटला. क्षणभर सगळं काही काळोखात गेलं आणि मग एकदम कुठून तरी एक रडण्याचा आवाज आला. तो आवाज एका बाईचा होता. तो आवाज इतका हळवा पण थंड होता की अंगावर रोमांच उभे राहिले. बैल मोठ्याने ओरडतच सुटले. गाडी जोरात हलू लागली आणि पुढच्या क्षणाला आम्ही जणू अंधारात ओढले गेलो. वारा असा काही सुटला की गाडी जणू हवेतच उडाली. कानात फक्त बैलांचा ओरडण्याचा आवाज, गाडींच्या चाकांचा घरघराट आणि त्या बाईचा रडण्याचा किंवा मोठ्याने हसण्याचा आवाज. मी काहीच पाहू शकत नव्हतो. बाबा आणि आजोबा दोघंही राम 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 फक्त एवढंच म्हणत होते. क्षणभरात सगळं काही शांत झालं. वाराही थांबला, किड्यांचा आवाजही नाहीसा झाला. फक्त आमच्या हृदयाचे ठोके ऐकू येत होते. मी हळूवार डोळे उघडले तेव्हा आमच्या भोवती धुकं होतं. धुकंही एकदम दाट, पांढरं धुकं. रस्ताही ओळखू येत नव्हता. गाडी आता स्थिर उभी होती, पण नंदी आणि भवानी म्हणजे आमचे दोन्ही बैल दोघंही जणू थरथरत होते. गण्या, तू ठीक आहेस का? बाबांचा आवाज कापरा होता. हो बाबा, पण आपण नेमकं कुठे आहोत? आजोबांनी आजूबाजूला पाहिलं आणि हळूवार पुटपुटले, अरे ही शिवारा आपली नाहीत, हा रस्ताही आपला नाही. मला तर वाटतंय आपल्याला चकव्याने गाठलं.
मीही सर्वत्र नजर फिरवली आणि खरोखर आजूबाजूला पिकं नव्हती, झाडंही नव्हती, फक्त काळ्या जमिनी आणि पांढरफटक धुकं. दूरवर एक जुनं देवळासारखं बांधकाम दिसत होतं, एकदम भग्न, पडीक आणि शांत. आम्ही घाबरतच त्या दिशेने चालायला लागलो. काही वेळाने आम्ही त्या देवळाजवळ पोहोचलो. दारावर शेंदूर लावलेला होता, पण आतील देवाची मूर्ती मोडकळीस आलेली होती. देवळाच्या मागे एक जुनं झाड आणि त्याच्या खाली ओले कपडे पांघरलेल्या काही आकृतीसारख्या सावल्या हलताना दिसत होत्या. बाबांनी कंदील परत पेटवला तेव्हा आम्हाला दिसलं, आता तीच बाई, तेच पांढरं लुगडं, पण आता ती झाडाखाली बसून रडत होती. पण आता मात्र तिचा चेहराही स्पष्ट दिसत होता, अर्धा जळालेला, अर्धी राख झालेली. ती आमच्याकडे पाहून हळू आवाजात म्हणाली,
माझा आत्मा नाही, पण माझा देह अजूनही इथेच आहे.
बाबा घाबरून मागे सरकले. आजोबांनी हात जोडले. बाई, तुम्ही कोण आहात? आमचं काय चुकलं नेमकं? ती हळूवार उठली. तिचं शरीर हवेत थोडं वर गेलं, जणू काही वाऱ्याबरोबर तरंगत असावं.
तुमची काही बी चूक नाही, पण या रस्त्यावर जो कोणी चालतो ते परत फिरत नाहीत. पाच वर्षांपूर्वी मी सुद्धा माझ्या गाडीतून असंच निघाले होते. माझं मूल गाडीत होतं आणि काही गुंडांनी माझ्यावर जबरदस्ती केली आणि मला आणि माझ्या मुलाला याच झाडाखाली पुरून टाकलं. पण आमची मदत करायला कोणी बी आलं नाही आणि गावकऱ्यांनी असं गृहीत धरलं की मी माझ्या नवऱ्याला फसवून कोणासोबत तरी पळून गेले. पण हे सत्य अजूनही कोणाला माहीत नाही. आम्ही मेल्यावर सुद्धा त्या चोरांनी आम्हाला इथेच पुरलं, पण कुणी बी आम्हाला शोधायला आलं नाही. आजही सर्वजण मला चुकीचं समजतात.
ती बोलताना तिचा आवाज मंद होत गेला आणि तिचं शरीर धुक्यात विरघळायला लागलं. बैल पुन्हा हलू लागले. गाडी आपोआप पुढं सरकली. आम्ही तिघही गप्पगुमान एकही शब्द न बोलता पुन्हा गाडीत जाऊन बसलो. अचानक कंदील पुन्हा विझला आणि पुढच्या क्षणाला आमच्या डोळ्यांसमोर प्रकाश दिसला. आता सकाळ झाली होती. आमच्या समोरच्या त्या दोन बैलगाड्या आमच्या पुढे चालत होत्या. आमची गाडीही त्यांच्या मागे चालू लागली.
आणि थोड्याच वेळात आमची गाडी कापूस बाजाराच्या चौकात येऊन उभी राहिली. सूर्य आता वर आला होता. लोकांची वर्दळ सुरू झाली होती. बाबा बाजूलाच बसलेले होते आणि आजोबाही एकदम शांतपणे बैलांचे डोके कुरवाळत होते. तेवढ्यात मी घाबरतच विचारलं, आजोबा आपण इथे कसे आलो? आणि जे रात्री घडलं ते खरंच होतं की माझं स्वप्न? बाबा तर काहीच बोलले नाहीत. त्यांनी गाडीतून खाली उतरून पाहिलं. कापसाच्या पोत्यावर पांढऱ्या राखेसारखी धूळ होती आणि त्यावर एका बाईच्या लुगड्याचा तुकडा ठेवलेला होता. आजोबा त्या लुगड्याकडेच बघत होते. तेवढ्यात बाबा म्हणाले, बाबा नेमकी ती बाई होती तरी कोण? त्यावर एक मोठा सुस्कारा टाकत आजोबा म्हणाले, अरे ती बाई म्हणजे आपल्या येडातुकाची बायको. काय? येडातुकाची बायको? होय, येडातुका म्हणजे आमच्या गावातील एक फारच भोळा माणूस. खूप वर्षांपूर्वी त्याची बायको आणि मुलगा अचानक गायब झाले. सर्व गावकरी म्हणतात त्याची बायको कुणासोबत तरी पळून गेली, पण तो मात्र त्यांच्या विरहात वेडा झाला. संपूर्ण गाव तिला कलंकित समजतं, पण हे सत्य अजूनही कुणाच्या समोर आलंच नव्हतं. म्हणूनच कदाचित तिने आम्हाला असं घेरलं असावं. त्यानंतर मात्र आम्ही थोड्याच वेळात घरी पोहोचलो. माझे आजोबा गावचे सरपंच होते. त्यांनी त्वरित सर्व प्रकार गावकऱ्यांना सांगितला. येडा तुकाला त्याच्या बायको आणि पोराबद्दल कळताच तो धायमोकळा होऊन रडू लागला. संपूर्ण गावही हात जोडून त्या बाईची माफी मागत होते. आजोबा घरी येऊन आम्हाला सांगत होते की मी जेव्हा गावकऱ्यांना सांगितलं आणि सर्व गावकऱ्यांनी तिची माफी मागितली, त्यानंतर हळूवार माझ्या कानापाशी मला काहीतरी जाणवलं. कदाचित तिला मुक्ती मिळाली असावी आणि ती मला धन्यवाद म्हणत असावी. तो अनुभव अजूनही आठवला की माझ्या अंगावर सरसरून काटे येतात. पण माझे आजोबा सांगतात की त्यांना असे खूप अनुभव आलेत. जर आत्म्याला मुक्ती मिळाली नाही तर तो आत्मा अजूनही तिथेच राहतो. त्यानंतर माझ्या आजोबांनी, माझ्या बाबांनी आणि संपूर्ण गावाने जाऊन त्या झाडाखाली खोदून त्यांचे सापळे बाहेर काढले आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. त्यानंतर मात्र ती बाई पुन्हा आम्हाला कधीही दिसली नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओत एका नवीन कथेसह. धन्यवाद.